रमे, सखाराम बापू लय दिलदार माणूस आहे बघ, त्यांच्याशी मन मोकळेपणानं वाग, म्हणजे तुझी फारेनची टिरीप फिक्स झालीच म्हणून समज. चला काय बबनराव?
अगदी काळ्या दगडावरची रेग.
होय चल बघू.
चल चल, आपला पासपोर्ट पास करून घे.
होय चल.
चला आता आपण आपला प्रोग्राम करू.
आता ग बया चला.
हम्म, काकडीच आहे, कवळी काकडी आहे. मी काय म्हणत होतो, <clears throat> तुझं वय ओळखतो बघ मी. तुझं वय सोळा असेल, सोळा सतरा अठरा नाही. त्या मायला घातला का घोळ? मी हजार वेळा सांगतो की त्याच्या आईला अठरा बिठरा.
पंचवीस.
पंचवीस. वा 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 वा, क्या बात आहे. मग हरकत नाही. <laughs> या इकडे. म्हणजे काय, तू पंचवीस म्हटलीस आणि माझा जीव भांड्यात पडला. पंचवीस म्हणजे कसं संज्ञान. काय, आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करावं लागतं
अं?
ना, नाहीतर काय हे सफेद जायचं अंगावरच, आमच्या अंगावर यायची चौकट आणि हातात बसले सफेद.
म्हणजे?
म्हणजे तुला कसं सगळं समजावून सांगावं लागतं बाई. ना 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 ना. नांग नाग वळून काय बघता, मला पदर आलाय नुकता. अहो माग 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 वळून काय बघता, मला पदर आलाय नुकता. जाऊ दे त्याच्या वेळ कशाला घालवा, घ्या.
मी नाही घेत.
आता आम्ही सांगतोय म्हणल्यानंतर थोडं घ्यायचं. वा नको ना, असं नाही, असं नाही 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 कमाल आहे.
नको ना. मी नाही घेत.
आता फॉरेनला जायचं म्हणल्यानंतर हे सगळं करता आलं पाहिजे. एक वेळ दुसरं काय करता आलं नाही तरी चालेल, पण ठोकाठोकी आलीच. घ्या.
मी नाही घेत.
खरंच नाही घेत, खरंच नाही घेत, नाही का घे, माझं मी घेतो.
नाही.
<laughs> चिअर्स.
आहाहाहा. मी काय म्हणतोय, तुझ्या चेहऱ्यावर कुठं तीळ आहे का ग? तीळ बघ बघ. आहा आहा, दिसला ग बाई दिसला, मला बघून डोळे डोळे तर एकदम लाजवाब.
काय?
अगं गैरसमज करून घेऊ नकोस. काय तुझ्या पासपोर्टवर हे सगळं म्हणजे जे जे काय बघितलेलं आहे ना ते लिहावं लागतं. मला वाटतं तुझा सगळा पासपोर्ट यानच भरून जाणार आहे. कारण तुझे डोळे हाय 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 हरणीसारखे आहेत, तुझं नाक चाफे कळी आहे, पोट गुलाबाच्या पाकळीसारखे आहे, आणि आणि कटी म्हणायची कशी मग कटी म्हणायची. अगं असं काय करते, तुझी टेस्ट घेतोय आता. तुला फॉरेनला जायचं म्हणजे ह्या टेस्ट मध्ये तुला पास व्हायला पाहिजे. असं काय करते? आता तर मी फक्त तुझा फॉर्म चेक केलाय, अजून मला तुझ्यावर शिक्का मोर्तब करायची, माझी मोहर लावायची. नाही आवडत? काय आवडतं? माझ्याकडे फ्लॅट घेताना आवडतं, फर्निचर घेताना आवडतं, दागिने घेताना आवडतं, पैसे घेताना आवडतं, सगळं आवडतं. ही आवडत नाही नाव सगळं. काय आहे?
आई, आई, वाचव ना. आई, आई.
अशोक, अशोक,
हा काय?
यंत्र काढ आधी कानातलं, मग सांगते. ये यंत्र काढ ना.
हा हा काय?
ये.
हा? तुझे दागिने मला कशाला देतो तू?
अरे आता मला काय करायचं ते आपल्या सोनाराकडे घेऊन जा आणि नव्या फॅशनचे, तुझ्या आवडीचे, तिच्या आवडीचे नवीन दागिने बनवून आण.
ठीक आहे, आता जातो मी.
माझ्या सुनेला दागिन्यांनी अशी मडवून काढीन, अगदी लक्ष्मी दिसली पाहिजे. येणाऱ्या जाणाऱ्यांनी वळून वळून बघितलं पाहिजे तिच्याकडं.
चल चल एकदा जाऊया तिथे आणि बघूया काय होतं. जायचं आहे आणि मग तिकडे मग परत पोलीस स्टेशनमध्ये जा.
थांबा थांबा हवालदार साहेब, अहो मी तुमच्याकडेच निघाले होते, बरं झालं तुम्ही मला भेटलात, नाही तर चुकामुक झाली असती.
पुण्यांदा गाण्याचा प्रोग्राम शे.
कसला कपाळ आलाय प्रोग्राम, आमच्यावर तर आभाळच कोसळल्यागत झालंय हो. अहो माझी पोरगी पहिल्या मजल्यावर न पडली, लई जबर मार बसलाय हो कपाळाला, लई रगात वाहून गेलाय. आणि डॉक्टर म्हणतात की हे रगात नाही मिळालं तर माझी पोरगी, हे बघा हे रगात आहे.
ओ आर एच ए निगेटिव्ह, हे तर माझाच ब्लड ग्रुप आहे. चला मी देतो लगेच.
पावला, चला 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 लवकर.
चला चला चला, हा चला चला.
अय्यो बांगडीवाला, ए थांब रे, इकडे ये. मावशी, ए मावशी,
काय ग, काय झालं?
अगं तुला ते बांगडी घ्यायचं होतं ना, त्या बांगडीवाला आलाय बघ तिकडं.
बांगडीवाला आलाय, बोलाव त्याला, मी आले.
होय हा, हे बांगडीवाला इकडे ये रे.
बांगड्या आला का ग?
आला ग आला, ये ये.
हा हा, काय मामा, दाखवा बांगड्या, दाखवा हिरव्या बांगड्या दाखवा बरं. हा,
साखरपुड्याची तयारी झाली ना मावशी?
साखरपुड्याची कसली घेऊन बसलेस, लग्नाची सुद्धा तयारी झाली, दागिने बनवायला दिले एवढ्याशा काय अजून द्या, द्या हिरव्या बांगड्या द्या, अजून द्या, अजून द्या, त्या सगळ्याच द्या.
मग झाली ना, चल बरं झालं चल. मावशी लाल साडीवरच्या बांगडी विसरली की नाही?
अगं बाई विसरले ते, तू तू बघ, तू बघ लाल साडीवरच्या तू बघ.
कसं ग बघ. हा अय्यो, हे पिवळं शालू घेतलं होतं ते, त्याच्यावरचं पण बांगडी विसरलं बघ.
हा हा, अगं बाई विसरले, मग तू कशाला इथे आहेस? घे पिवळ्या बांगड्या घे, लाल द्या, पिवळ्या द्या, निळ्या द्या, हिरव्या हिरव्या इकडे द्या,
बघते मी. हो हे पिवळं द्या बघूया, सगळं द्या, सगळं सगळं द्या.
ओ मावशी,
हा ह्या ह्या निळ्या बघा,
हिरव्या.
ओ मावशी, तुमची तार आली आहे.
चला.
बार शिवून आली असेल माझ्या सुनेकडून.
हा, बार्शीवरून आलेली आहे. सही करा इथे.
थांब थांब, सही करते रे, हे बघू दे ना मला, बघू दे. अगं बाई इंग्रजीतून आहे. रामू काका तार आली बारशीहून सुनेकडून. अहो इंग्रजीतून आहे, वाचायला आहे, वाचायला आहे.
ह्या ह्या द्या बघा मला, ह्या इकडच्या
कुठे कुठे
इथे करा.
द्या, ह्या
कुठे? या घ्या घ्या आणि वाचा. अहो वाचा ना.
मावशी, फार वाईट बातमी आहे.
काय झालं, काय झालं?
तुमची सून सुधा आणि तिचे वडील बार्शीहून इकडे येण्यासाठी एस टी निघाले होते.
हा मग
त्या एस टीला अपघात झाला आणि ते दोघंही देवाघरी गेले.
अगं अय्यो,
मावशी, मावशी, मावशी.
हॅलो, काय आई? हा, मी आता येतो.